हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय मक्याचे थालीपीठ. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे थालीपीठ बनवून रेडी झालेले आहेत. खूप कमी वेळामध्ये आणि खूप छान अशी नवीन रेसिपी आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर लगेच बनवायला घेऊया. तर मका घ्यायचे, सर्वात आधी मक्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचे आणि आपल्याला लगेच बनवायला घ्यायचे, कारण मक्याला पाणी सुटतं बरंच. तर जसं तुम्हाला कांदा काही व्हेजिटेबल याच्यामध्ये टाकायचे असतील तर आधीच त्याला कट वगैरे करून ठेवायचे. आणि मक्याला आता सोलून घेतल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला मिक्सर जारमध्ये किंवा मग खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला ठेचून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मी आता मक्का पूर्ण सोलून घेतलेली आहे आणि मिक्सर जारमध्ये त्याला एकदम बंद चालू बंद चालू करून आबडधोबड असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जास्त नाही बारीक करायचं, नाही तर मग खूप सारं पाणी सुटतं त्याला. तर बघा मका घेत आहे, त्यानंतर काही मसाले जसे हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि अद्रक आणि लसूण घ्यायचं आहे. आणि मिरच्या जास्त घ्यायच्यात, तर माझ्या व्हिडिओ स्किप झाला, मी अद्रक लसूण टाकलं आहे त्याच्यात. आणि त्यानंतर बेसन पीठ टाकायचं आहे आपल्याला आणि थोडंसं ज्वारीचं पीठ, जेवढं पीठ बसेल तेवढं टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकले आणि जिरे टाकलेले आहेत. बघा आता मिक्स करत आहे मी, थोडं सारण केलं आणि जास्त पातळ सैल वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये पीठ जास्त टाकू शकता. मी एक एक चम्मचच टाकलेला आहे. थोडेसे शेंगदाणे टाकत आहे, या जागी तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकला तरी चालेल. शेंगदाणे टाकलेत भाजून. सारण झालं आहे, आता लगेच बनवायला घेऊया किंवा लगेच पाणी सुटतं त्या सारणला, म्हणून लगेच बनवायला घ्यायचं आहे. तवा ठेवलेला आहे, तेल किंवा तूप लावून घ्या आणि डायरेक्ट आपण तव्यावरच टाकून घेणार आहोत थालीपीठ. एकदम छोटे छोटे असे बनवून घ्यायचेत. बघू शकताय छोटे छोटे थालीपीठ थापून घेतलेले आहेत. आता त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटं ठेवले झाकण. वरची बाजू बघू शकता एकदम छान अशी वाफून निघली आहे. परत थोडंसं तेल टाकून घेत आहे. आता टन मारून घेऊया. दोन्ही बाजूनं एकदम छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे थालीपीठ. गॅस थोडासा मीडियमच ठेवायचा आहे, फुल केलं तर जळतं. बघू शकताय तुम्ही पाऊस पडत आहे. पावसामध्ये मक्याच्या वस्तू कोणत्याही बनवल्या खाण्यासाठी खूप भारी वाटतात, जसं की कॉर्न भजे भाजून मक्का बॉईल करून. तर आज मी थालीपीठ दाखवलेत, ते पण एकदम छान असे झालेत. बघू शकताय दोन्ही बाजून एकदम छान असे मी शेकून घेतलेत. अशाच प्रकारे सर्व थालीपीठ बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही पण नक्कीच बनवायला घ्या आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता एकदम छान असे शेजवान सॉससोबत घेतलेत मी, तुम्ही कशासोबत पण खा. Bye bye.